नमस्कार मंडळी, मी Shubhangi, Shubhangi's कट्ट्यावरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजची वाळवणाचा पदार्थ पाहून तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलेलंच असेल, सगळ्यांच्याच आवडीचे, लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे उडदाचे पापड आणि त्यापासून बनणारी papad chatni ही तर सगळ्यांचीच फेवरेट आहे, हो की नाही? तुमची पण फेवरेट असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर करूया सुरुवात वाळवणाच्या पदार्थांना. मी 5 किलो उडदाची डाळ घेतली आणि 1 किलो मुगाची डाळ, अशी झाली टोटल 5 किलो. ती मी गिरणीतून दळून आणलेली आहे. त्यामध्ये Ram Bandhu papad masala हा मी ह्या पिठामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. मिक्स केल्यानंतर मी एका टोपामध्ये 1 किलोच्या प्रमाणामधील पिठाचा गोळा तयार करत आहे. त्यासाठी थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ घट्टसर मळून घेत आहे. बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं. उडदाच्या पापडाचं पीठ कधीच सैल मळायचं नाही. पापड लाटण्याच्या वेळेस त्याला पीठ, जे कोरडं पीठ असतं ते जास्त लागलं जातं आणि त्यांनी पापड भुरके दिसू शकतात. त्यासाठी कधी पण पापडाचे पीठ हे घट्टसरच मळायचे. चला तर पुढची स्टेप, मी पाट्याला आणि वरवंट्याला व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर पिठाचा गोळा पाट्यावरती ठेवून घ्यायचा. पाट्यावरती ठेवून घेतल्यानंतर तो व्यवस्थित कुटून कुटून मऊसूत करायचा. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने, अशा पद्धतीने मी हे पीठ सगळे थोडे थोडे करून कुटून घेत आहे. कुटून झाल्यानंतर या पिठातून एक छोटासा गोळा काढून घ्यायचा. त्यानंतर त्याचा एक लांबसर रोल तयार करायचा. हा रोल तयार केला की आपल्याला लाट्या पाडण्यासाठी खूप सोपे पडते. तर ह्या पद्धतीने असे करून पीठ मळून मळून त्याचा रोल तयार करायचा. व्यवस्थित रोल तयार झाला की तुम्ही सुरीच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने पण लाट्या पाडू शकतात आणि दोऱ्याच्या साहाय्याने पण तुम्ही लाट्या पाडू शकता. तर मी इथे दोऱ्याचाच वापर करून लाट्या पाडणार आहे.
तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी एक एक करून लाट्या पाडून घेत आहे. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पण अशाच पद्धतीने लाट्या पाडत असाल तर मला नक्की सांगा. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने एक एक करून मी सगळ्या लाट्या पाडून घेत आहे. या अशा पद्धतीने लाट्या पाडलेल्या आहे. त्याला मी थोडंसं तेलाने टॅप करून घेत आहे का त्या एकमेकांना चिटकू नाही म्हणून. या अशा पद्धतीने सगळ्या लाटा तयार झालेल्या आहे. या एका बाउलमध्ये घालून घेत आहे. चला तर आता लाटूया पापड. त्यासाठी मी एक लाटी घेऊन पापड लाटत आहे. बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीने आपल्या घरगुती पद्धतीने पापड तयार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. या अशा पद्धतीने पापड लाटून घेत आहे. बघू शकता तुम्ही, एक एक करून सगळे पापड लाटून घ्यायचे. हे पापड खायलाही एकदम खुसखुशीत आणि स्वादिष्ट लागतात. पापड चटणी तर सगळ्यांनाच आवडते, तुम्हाला पण आवडते ना? तर अशा पद्धतीने सगळे पापड लाटून घेत आहे. एक एक करून सगळे पापड मी व्यवस्थित लाटून घेत आहे. हे पापड मी घरगुती पद्धतीने बनवत आहे. तर बघू शकता तुम्ही, या अशा पद्धतीने पापड तयार करून घेत आहे. मशीनमध्ये आपण पापड करतो त्याच्यात आणि हाताने लाटलेल्या पापडामध्ये चवीमध्ये खूप अंतर असतो. हाताने लाटलेले पापड हे चवीला खूपच छान लागतात. गावाकडच्या पद्धतीने बनवलेले हे पापड आहे. तर बघू शकता, तर आम्ही सगळे मिळून पापड हे लाटून घेत आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.